तासन तास बेसन भाजायची गरज नाही आणि खमंग असे तुपातले लाडू झटपट करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी वजनी प्रमाणात अडीचशे ग्रॅम एवढी हरभऱ्याची डाळ घेतली. हरभऱ्याच्या डाळीपासून तयार होणारे खमंग असे बेसन लाडू सगळ्यांना आवडतात, पण होतं काय तर याचं बेसन तासन तास भाजावं लागतं. आता ते न भाजतासुद्धा तुपातले मस्त असे लाडू करूयात. तर इथं मी जी डाळ घेतली ना ती ओल्या फडक्याने पुसून घेतली, म्हणजे त्याला जी लावलेली पावडर असते ना ती निघून जाते. आता इथं वजनी प्रमाणातच शंभर ग्रॅम मी तूप घेतले. आता शंभर ग्रॅम घट्ट तूप आहे, हे कढईमध्ये आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. आणि नंतर यामध्ये ही जी डाळ आहे ना ती अगदी व्यवस्थित आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायची. अगदी व्यवस्थित आपण ही डाळ मंद आचेवरती तळून घेणार आहोत. म्हणजे बेसन भाजताना तुपामध्ये जेव्हा आपण बेसन भाजतो तेव्हा अगदी हात भरून येतात, कारण बारीक गॅसवरती करावं लागतं, नाहीतर ते बेसन करपतं. पण इथं बेसन करपण्याची आणि प्रमाण चुकण्याची अजिबातच भीती नाही. परफेक्ट साहित्य आणि परफेक्ट प्रमाणासहित हे बेसन लाडू अगदी मस्त असे होतात. आणि हो, आपल्या बेसन लाडूसारखेच हे छान टिकतात पण आणि चवीला पण छान होतात. तर आता ही डाळ आपल्याला दोन लॉटमध्ये परतून म्हणजे तेलामध्ये तळून घ्यायची. तर फार लालसर होऊन देऊ नका, कडक होऊन देऊ नका आणि अगदी कच्ची पण राहून देऊ नका. या ट्रिकनं एकदा जर तुम्ही केलेत ना तर नेहमी बेसन लाडू तुम्ही याच पद्धतीने कराल. काय आवडली की नाही पद्धत? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला, व्हिडिओ लाईक करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. मला माहिती आहे की ही ट्रिक आत्तापर्यंत तुम्हाला कोणीही सांगितली नसेल. तर आता ही डाळ जी आहे ना ती दोन स्टेपमध्ये आपल्याला छान अशी लालसर होईतोपर्यंत तळून घ्यायची. तळून घेतल्यानंतर ही आपण एखाद्या ताटामध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची. म्हणजे काय होतं तर ही लवकर गार होते. तर आता तुम्ही बघू शकता ही मध्यम आचेवरती तळलेली डाळ. बघा, वाटतंय की नाही सोपं काम, कारण फार वेळ भाजत बसायचं काम नाही आणि जास्ती कटकट पण नाही. काही वेळेला बेसन लाडवाला तूप जास्ती झालं तर लाडू बसतात, कमी पडलं तर कोरडे होतात, याची पण आपल्याला भीती नाही. म्हणजे या पद्धतीने केलेले बेसन लाडू शंभर टक्के बरोबर आणि परफेक्टच होतील. तर आता ही पुन्हा एकदा दुसऱ्या लॉटमध्ये आपण डाळ परतून घेऊयात. साधारण तुपात बुडली आणि तळत आली की आपल्याला ही काढून घ्यायची. तूप कमी पडत नाही, बरोबर प्रमाण आणि साहित्य मापात आहे. तर आता ही सगळी डाळ आपण छान परतून घेऊयात.
आणि मग आपल्याकडं पिठी साखर तयारच असते, तर पिठी साखर आणि मी ही अशी डाळ झाली ना की काढून घेतली आणि एक मसाला तयार करून ठेवला आहे. मसाला म्हणजे काय, तर आपले सगळे ड्रायफ्रूट्स आणि वेलदोड्याची पूड सगळं एकत्र मिक्सरला फिरवून ठेवले. म्हणजे वेगळे ड्रायफ्रूट्स लाडूला किंवा कुठल्याही फराळ पदार्थाला घालावे लागत नाहीत. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्याचं छान रवाळ पीठ करून घ्यायचं आहे. दोन ते तीन लॉट करावे लागतात आणि मस्त असं बारीक पीठ होतं. आता या पिठामध्ये काय करायचं, तर छान चाळून घ्यायचं आणि वरती जो गाळ राहतो तो पुन्हा एकदा तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. फक्त डाळ गार झालेली पाहिजे. अगदी जर गरम असेल ना तर मग अशा त्याच्या गुठळ्या होतात. तर गरम ठेवू नका, पूर्ण गार होऊन द्या आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्या. आता तुम्ही म्हणाल हे एवढं केलं तरी पण पीठ असंच कोरडं कोरडं दिसतंय, तर लाडू कसे वळणार? लाडू अगदी परफेक्ट वळले जातील, फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. आता ही ड्रायफ्रूट्सची पावडर जी आहे ना ती घातली म्हणजे मग काय होतं, तर अजिबात कुठल्या लाडूला लावलं, कुठल्या लाडूचा काजू पडला अशी भानगड राहत नाही. सगळ्या लाडूमध्ये व्यवस्थित अशी ही पावडर पोचते. तर आता ही ड्रायफ्रूट्सची पावडर जी आहे त्याच्यातच वेलदोडे घालून खमंग अशी मी करून घेतली होती. वेलदोडे कसे भाजायचे याची एक टिप मागच्या व्हिडिओमध्ये आहे. तर हे सगळं एकत्र करूयात आणि वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम इथं आपण पिठी साखर घेतलेली आहे आणि ही पिठी साखर आता याच्यामध्ये घालून घेऊयात. आता हे सगळं झालं, पण आपलं कढईमध्ये तळून राहिलेलं गार झालेलं तूप शिल्लक आहे. आता ते तूप पण आपल्याला वापरायचं आहे. एक कणभरही साहित्य अजिबात वाया जाणार नाही आणि लाडू परफेक्ट होतील. तर आता हे सगळ्या पिठामध्ये मी पिठी साखर छान अशी चोळून पसरवून घेतली, हे बघा. आणि ड्रायफ्रूटची पावडर पण, वेलदोड्याची पावडर पण, सगळं साहित्य एकत्र केलेलं आहे. आता हे छान जेवढं शक्य आहे तेवढा वेळ हाताने व्यवस्थित चोळून घ्या. आणि आता कढईमध्ये राहिलेलं जे तूप आहे ना ते तूप आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हे तूप गार झालेलं आहे आणि मग ते गार तूप घातलं की लाडू छान असा वळणी येतो. आता हे तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचं. आता तुम्हाला कळेल की आपल्या लाडवाचं टेक्स्चर मगाशी जे अगदी कोरडं होतं, पीठ कोरडं पडलं होतं, त्याला आता मऊसर मौसूदपणा आलेला आहे, ओलावा आलेला आहे. आणि हे लाडू अगदी पंधरा दिवस तरी मस्त असे टिकतात. तळून घेतलेली डाळ आहे ती पण आपण भाजून घेतलेल्या बरोबरीचीच आहे, त्यामुळं लाडू चवीला पण अगदी खमंग होतात. तर आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं.
मला तर असं वाटतं की नाही की बेसन लाडू आवडत नाही असा कोणीच नाही, प्रत्येकाला बेसन लाडू आवडतो. म्हणजे रवा लाडवापेक्षा उजवा ठरलेला आणि सगळ्यांना आवडणारा बेसन लाडू, पण तो करायला किचकट, कारण त्याचं पीठ बराच वेळ भाजावं लागतं, म्हणजे अक्षरशः भाजून भाजून हात भरून येतात. तर त्यासाठी ही सोपी ट्रिक आवडली ना, आता व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता या पद्धतीनं आपण हे सगळं पीठ एकत्र केलेलं आहे, एकजीव केलेलं आहे. आता मस्त असे लाडू वळायला घेऊयात. सुरुवातीला लाडू वळून घ्यायचे, पण वळताना ते थोडंसं जास्ती वेळ हातावरती घोळवायचे, म्हणजे एकसारखे होतात. आणि हे पीठ मिक्सरमध्ये बारीक केलेले असल्यामुळं मस्त रवाळ असे लाडू होतात आणि चव जर म्हणाल ना तर अगदी पेढ्यासारखी मऊसूद चव येते. हे बघा, आता आपला लाडू वळायला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला एवढं सावकाश दाखवण्यामागचं कारण की जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष करायला घेता त्यावेळी तुम्हाला असं वाटतं की अरे हे आता पुढची स्टेप कशी होईल किंवा हा लाडू आता वळणी येईल का, हे पीठ एवढं कोरडं आहे. तर अगदी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आणि याच पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला कळेल की लाडू अगदी छान मस्त असा वळणी येतो. आता एक एक करून लाडू करून घेतले, माझे बरोबर सतरा लाडू झालेले आहेत. म्हणजे या सगळ्या मापामध्ये सतरा लाडू झालेत. तुम्हाला जेवढे हवे ना तेवढे लाडू करायचे, तर त्या प्रमाणामध्ये तुम्ही हे सगळं प्रमाण बरोबर वाढवू शकता आणि तेवढे लाडू तुम्ही करू शकता. हे बघा, एक एक करून छान सावकाश असा लाडू वळून घेतला. व्यवस्थित लाडू वळून घ्यायचे आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला याच्यावरती हात फिरवायचा आहे, म्हणजेच हाताने पुन्हा एकदा असे घट्ट घट्ट वळून घ्यायचे. हे बघा, सुरुवातीला म्हणजे खरं तर मला ना एका हाताने लाडू वळायची सवय आहे, काही जणी दोन्ही हाताने वळतात. आता प्रत्येकीची पद्धत आणि सवय वेगळी असू शकते. तर एकाच हाताने मी लाडू वळलेत आणि ते असे हातावरती छान गोळवून घेतले. आता याला जर का तुम्हाला हवं असेल तर तुम्ही व चांदीचा वर्ख जो असतो ना तो लावू शकता, पण खरं तर असं म्हणतात की तो ॲल्युमिनियमचा असतो, चांदीचा न नसतो. म्हणजे शक्य पण नाही आहे की प्रॉपर ओरिजिनल चांदी मिळणं. मग त्यापेक्षा दिसायला फक्त चांगलं दिसावं म्हणून तो लावण्यात काही अर्थ नाही. मग काय, मी काहीच लावलं नाही. पण तुम्हाला जर का अगदी अट्रॅक्टिव्ह म्हणजे मिठाईवाल्यासारखे जर लाडू बघायचे असतील ना तर तुम्ही तो वर्ख पण ह्याच्यावरती लावू शकता, तो तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होईल. पहिल्यांदाच दिवाळीचं सामान करणाऱ्या किंवा नवशिक्या जर का कोणी असतील ना तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उप उपयुक्त आहे. म्हणजे हिनी सांगितलं, हिनी सांगितलं आणि मी केलं आणि चुकलं असं अजिबात होणार नाही. चला पटकन लाईक करा.